नमस्कार, मी आज आलो आहे सूर्या करिअर अकॅडमीमध्ये. सूर्या करिअर अकॅडमीची आकांक्षा हिची पुणे कारागृह पोलीस दलामध्ये नुकतीच निवड झाली आहे. अ, उद्यापासून ती ट्रेनिंगसाठी जाते. आपण तिच्याशी संवाद साधणार आहोत. उद्यापासून ट्रेनिंग सुरू होतं आहे. नेमकं कुठं पोस्टिंग झाली आणि कोणत्या पदावरती अ, आता जाणार आहे?
माझी पोलीस पोल कारागृह पोलीस येथे पोलीस कॉन्स्टेबलपदी निवड झाली आहे आणि एवढा अभिमान वाटतो आहे की येताना मी एकदम नाही का साधे सिंपल कपड्यामध्ये आली आणि जाताना एकदम महागातलं महागात कापड घेऊन चालली, याचा मला खूप अभिमान वाटतो आहे.
जॉईन कधी केली होती अकॅडमी आणि कधीपासून हा प्रवास सुरू झाला आहे?
मी मार्च दोन हजार तेवीसला अकॅडमीत प्रवेश घेतला.
ही जी परीक्षा होती अ, कधी झाली आणि मैदानी चाचणी कधी झाली होती, आता निवड झाली ती?
माझी मैदानी चाचणी पंचवीस मार्च पंचवीस मार्चला आणि लेखी नऊ एप्रिलला.
हा जो अ, प्रयत्न पहिला होता की याआधीसुद्धा काही प्रयत्न झाले होते अ, निवड निवडीसाठी कुठपर्यंत गेला होतात काय?
हो, म्हणजे मी न माझा फॉर्म नवी मुंबईला होता, तर तिथे नाही का म्हणजे माझा पहिला नाही का म्हणजे प अनुभव नाही काय नाही, सुरुवातीला माझा फॉर्म नवी मुंबईला होता, पण कसं नाही का पेपरला एकदम नाही का घाबरले होते ना, त्यामुळे मला दोन मार्कांनी वेटिंगला राहावं लागलं.
कुणामुळे यश आलं असेल, काय वाटतंय?
यात सगळ्यात जास्त मी नाही का म्हणेल ते सगळ्यात जास्त मोलाचा वाटा असेल तर तो म्हणजे माझ्या सूर्या अकॅडमीचा, कारण याच अकॅडमीमुळे मला माझ्या फॅमिलीसाठी काहीतरी करता आले आणि मला हे यश प्राप्त झाले. त्यानंतर असेल तर नाही का म्हणजे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे माझे आईवडील आणि त्यानंतर प्रत्येक नाही का अकॅडमीत आल्यापासून प्रत्येक अडचणीमध्ये माझ्यासोबत असणारे म्हणजे मला मदत करणारे आमचे आदरणीय मदने सर, त्याचबरोबर माझ्या नाही का लहानपणापासून सांभाळ करणारी माझी आजी, हे माझ्यासाठी खूप म नाही का यांचं मला खूप मोलाचं मार्गदर्शन लाभलं.
दोन हजार तेवीसपासून अकॅडमी सुरू केली आहे. काय अकॅडमीचा अनुभव आहे? इथल्या मैदानी चाचणी कशी घेतली जाते किंवा सराव परीक्षा असेल ती कशी घेतली जाते, कसं मार्गदर्शन इथं लाभलं तुला?
यात मी प्रथमतः सांगेल की ग्राउंड एकदम छान घेतलं जातं, म्हणजे दोन टाईम ग्राउंड घेतलं जातं आणि त्यासाठी शिक्षक पण नाही का म्हणजे अपडाऊनला वेगळे असतात, हॉस्टेल नाही हॉस्टेलच्या मुलांना पण वेगळे असतात. त्यानंतर नाही का म्हणजे नाश्ता वगैरे झाला का लेक्चरला सुरुवात होती. लेक्चरला पण एकदम एकदम नाही का अनुभवी शिक्षक आहे की त्यांना नाही का म्हणजे असं माहिती आहे की नाही का कसं घेतलं पाहिजे काय सगळं नाही का अनुभव त्यांना आहे. आणि एक्झाम पण नाही का ग्राउंड टेस्ट पण दर दर याला सॅटर्डेला घेतली जाते, म्हणजे प्रत्येक शनिवारी घेतली जाते. म्हणजे प्रत्येक शनिवारी आमची ग्राउंड टेस्ट घेतली जाते की नाही का मुलांना सराव असला पाहिजे की का काही काही मुलांचं कसं असं डायरेक्ट भरतीला नाही का म्हणजे भरतीला गेलं ना तर तिथलं असं वातावरण ते नाही का इथं असं तयार होतं की नाही का म्हणजे असं पळताना कसं काय एकदम नाही का असं व्यवस्थित समजून सांगतात. त्यानंतर नाही का आमचे पेपर पण होतात ते पण ग्राउंडवर, असं नाही का म्हणजे असं कोणाचं असं एकमेकांचा पेपर बघण्याचा चान्सच येत नाही. त्यानंतर नाही का म्हणजे असं
ठीक आहे, हॉस्टेलला इथं तुम्ही राहिलात, अ, खाण्यापिण्याची सुविधा कशी होती आणि एकूण मुलींसाठी कसं इथं वारव वातावरण, म्हणजे सुरक्षा व्यवस्था कशी असते मुलींची इथं?
हो, सुरक्षा म्हणायचं झालं तर एकदम नाही का अशी सुरक्षा मी कोणत्याच अकॅडमीत अजून तर नाही बघितली. कसं काय मी जेव्हा अकॅडमीत आले ना तर खूप अकॅडमी चॉईस केल्या, म्हणजे नाही का बघायला गेले होते. तर म्हणजे फाट्यावर पण खूप अकॅडमी आहे, त्यांना पण तिथे पण जाऊन आली आणि आळेफाट्याची सूर्या अकॅडमीच खूप मनामध्ये भरली होती. तर मी जेव्हा अकॅडमीत आले ना तर एकदम अकॅडमीचं कामच चालू होतं, म्हणजे अशा आर अर्ध्या भिंतींचं काम चालू होतं. पण तरी पण नाही का असं कधी कधी वाटायचं की मी अकॅडमीत प्रवेश घेतला, आळेफाटा हे नाही का शाखा निवडली, निवडून काही चुकी तर नाही केली ना. पण नाही का पण मी सरांबद्दल खूप काही ऐकलं होतं. मी म्हणजे अकॅडमीची इमारत बघून नाही आली, तर अकॅडमीचा रिझल्ट बघून मी ॲडमिशन घेतलं होतं.
शिक्षण काय झालं आहे आणि बालपण कुठे गेलं आणि कोणतं मूळ गाव आहे, हा प्रवास कसा झाला इथं?
माझं शिक्षण म्हणजे लहानपणापासून माझ्या आजीने सांभाळ केला. तर पहिली ते बारावीपर्यंत माझं शिक्षण नाशिक जिल्ह्यातील नैताळे गावात झालं. तर बारावीनंतर मी अकॅडमी जॉईन केली.
अ, घरचे काय म्हणजे शेती व्यवसाय का काय व्यवसाय घरचा नेमका?
आम्ही जेव्हा लहान असताना माझे आईवडील दुसऱ्यांच्या शेतामध्ये काम करायचे. पण काही दिवसानंतर नाही का म्हणजे सगळं भावाचं शिक्षण असेल, बहिणीचं असेल किंवा आमचं खूप नाही का म्हणजे असं पैसा लागायला लागला. त्यानंतर मग त्यांनी भाजीपाला विकायचा व्यवसाय चालू केला.
आनंद आहे त्यांचा, काय वाटतंय?
त्यांचा आनंद म्हणायचं झालं की नाही की त्यांना असं वाटतं की म्हणजे नाही का खूप अभिमान आहे की कसं काय आमच्या फॅमिलीमध्ये किंवा नाही का एडके परिवारामध्ये पहिली पोलीस झालेली मी असेल. तर मी नाही का म्हणजे असं बघितलं आहे की नाही का पप्पांना खूप अडचणी आल्या असेल किंवा खूप काही झालं असेल, पण पप्पांच्या डोळ्यामध्ये पाणी कधीच नाही आलं. आणि ज्या दिवशी माझा निकाल लागला ना तर अक्षरशः नाही का माझ्या आई असेल किंवा वडील असेल यांच्या डोळ्यातून मी पहिल्यांदा पाणी बघितलं.
हा एवढा मोठा प्रवास झाला आहे. आता जे स्पर्धा परीक्षा देतात किंवा जे तयारी करतात भरती प्रक्रियेची, त्यांना काय संदेश द्याल किंवा काय त्यांना आव्हान द्याल?
मी तर प्रथमतः हेच सांगेल की ज्यांना खरंच स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा ना तर त्यांनी सूर्या अकॅडमी आळेफाटा ही चॉईस केली पाहिजे, म्हणजे का म्हणजे ही चॉईस केली पाहिजे. खरंच नाही का आईवडिलांसाठी काय करायचं असतं ना तर प्रामाणिकपणे कष्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. आमच्या अकॅडमीचे शिक्षक नेहमी सांगायचे की पहिले पाच वर्ष जर गाढवासारखा अभ्यास केला ना तर पुढचे पन्नास वर्ष आपण राज्यासारखं जीवन जगू, आणि जर पहिले पाच वर्ष आपण जर नाही का राज्यासारखी नाही का असं मजा केली ना तर पुढचे पन्नास वर्ष गाढवासारखं हमाली करावी लागेल किंवा काम करावे लागेल.
आकांक्षा ही आपल्याकडे अ, सर्वासाठी होती, चांगली प्रशिक्षण तिला तुम्ही दिले, तिला आज पोस्टिंग मिळाली, तिला वर्दी मिळाली, काय तुमचा अनुभव आहे, काय त्याच्याबद्दल सांगाल?
खरं तर सर, आकांक्षासारखे विद्यार्थी लाभणं म्हणजे ही खूप मोठी भाग्याची गोष्ट असते. कारण ज्यावेळेस तिने अकॅडमीमध्ये प्रवेश केला तर अनेक ठिकाणी अकॅडमी पाहून आळेफाटा ही ब्रँच चॉईस केली आणि हे आमच्यासाठी खूप भाग्याचं होतं. आणि ते एक चॅलेंजिंग होतं की एखादा विद्यार्थी ज्यावेळेस अनेक अकॅडमी चॉईस करून आपल्या ठिकाणी येतो आणि ते आपल्याला प्रायोरिटी देतो, त्यावेळेस ती जबाबदारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली असते की तो विद्यार्थी त्याचं करिअर झालं पाहिजे, तो मेहनतीने त्याच्याकडनं आपण तेवढी मेहनत करून आपल्याला घेता आली पाहिजे. आणि खरं तर आम्ही त्याच पद्धतीने प्रयत्न केला. आकांक्षा सांगायचं जर झालं तर आज खूप आनंद होतो की आकांक्षा आज वर्दीमध्ये या ठिकाणी उभी आहे, बसलेली आहे आपल्यासमोर.
तिचा प्रवास खूप अवघड आहे सर. म्हणजे शरीरयष्टी एकदम किरकोळ, त्यानंतरनं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या स्पर्धा परीक्षेमध्ये नव्यानेच उतरलेली मुलगी, वयवर्ष एकोणीस, अठरा पूर्ण झाल्या झाल्या अकॅडमीचे चॉईस केला. आणि खरं तर हे खूप चॅलेंजिंग होतं तिच्यासाठी की हे करून दाखवणं, कारण स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी मुलं तयारी करत आहेत, स्पर्धा खूप मोठी आहे. आणि ही तयारी करत असताना तिला पूर्णपणे मार्गदर्शन झालं. मी तर एकच सांगेल की मार्गदर्शन करणं हे प्रत्येक शिक्षकाचं काम असतं. अकॅडमी हा प्लॅटफॉर्म असतो, परंतु त्या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी कशी मेहनत करतो त्याच्यावरती त्याचं यश डिपेंड असतं. म्हणजे आकांक्षाने तेच केलं खरं तर. प्रत्येक विषयाशी निगडीत असलेला जे काही तिच्या मनामध्ये असणारे प्रश्न होते ते त्या शिक्षकाला वेळोवेळी विचारणं, वेळोवेळी शिक्षकाचं मार्गदर्शन घेणं. खरं तर मार्गदर्शन घेताना आपल्या ज्या कन्फ्यूज झालेलो असतो आपण, तर त्यातनं आपण पूर्णपणे सावरून पुन्हा नव्याने सुरुवात करत असतो. म्हणजे चुकीचा मार्ग आपण निवडत नाही, चुकीच्या ट्रॅकवरती आपण जात नाही आणि चुकीच्या पद्धतीने आपण कुठलेही आपली वागणूक त्या ठिकाणी नसते किंवा अभ्यास चुकीच्या मेथडचा नसतो. त्याचंच खरं तर यशाचे रहस्य आहे की आणि अकॅडमीने सगळ्याच सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. आपण म्हणतो शाळा ही एक वाटचाल वाट वाट असते आणि त्याच्यावरती चालणारा विद्यार्थी हा एक वाटसरू असतो. शाळा जागेवरती राहते, आज हा विद्यार्थी त्या वाटेवरून चालता चालता यश संपादन करून खूप मोठ्या प्रमाणावर नाही का मोठ्या अधिकाऱ्याच्या पदावरती आज वाटचाल करत असताना खूप आनंद होतो आहे. आणि अकॅडमी काय करते तर ह्या बाबतीत मी आवर्जून सांगेल की सूर्या अकॅडमी आम्ही आळेफाटा या ठिकाणी आपण जे काही मुलांना प्रशिक्षण देतो ना सर, हे सगळे शिक्षक खूप अनुभवी आहेत. त्यांना ह्या स्पर्धा परीक्षेतला खूप मोठा अनुभव आहे. प्रश्न कशा प्रकारे विचार, म्हणजे साधारण उदाहरण जर द्यायचं झालं साधं तर एखाद्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी असणारा त्या ठिकाणी असणारा भरती प्रमुख, त्याचं शिक्षण काय, तो पूर्वी कोणत्या विभागामध्ये कार्य करत होता, त्या ठिकाणी त्यांनी घेतलेल्या भरती प्रक्रिया, ह्याचा पूर्णपणे ॲनालिसिस करून आम्ही विद्यार्थ्यांना त्या जिल्ह्याच्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतो. आणि सगळ्यात खासियत म्हणजे काय की आपण विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देतो, त्यांच्या आढावा अभ्यास घेतो. म्हणजे विद्यार्थ्याचा दर आठवड्याला अभ्यास कसा चालला आहे, त्याची प्रगती कुठपर्यंत चाललेली आहे, त्या विद्यार्थ्याशी कम्युनिकेशन करून त्याच्या मनामध्ये असणारे ज्या निगेटिव्ह थॉट्स आहेत ते पूर्णपणे काढण्याचं काम ही अकॅडमी करते. आणि संवाद हा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांना अभ्यासिका प्रोव्हाइड करून देणं, उत्तम जेवण देणं. जेवण आम्ही स्वतःच देतो, केटरिंग आमच्याकडे नाही आहे. जेवण स्वतः देत असताना आपण त्याच्यावरती नानापणा तोटा या तत्वावरती काम करतो. मुलांना चांगलं जेवण गेलं पाहिजे, म्हणजे मुलांच्या ताटात असतं तेच आमच्या ताटामध्ये जेवायला असतं. आणि खरं तर माझ्याकडे एक मी म्हणजे खूप अभिमानाने सांगेल की या अकॅडमीमध्ये आलेला कुठलाही विद्यार्थी त्याचं वजन एक किलोने पण कमी होत नाही, परंतु तो इथून पोलीस होऊन भरती होऊन जातो. ही या अकॅडमीची खासियत आहे. आणि आकांक्षासारखे विद्यार्थी खरंच आम्हाला मिळाले हे आमचं खूप मोठं भाग्य आहे.
राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातले मुलं या ठिकाणी येतात. खऱ्या अर्थाने वर्षभराचा काय रेशो होता, किती मुलं होती आणि किती यामध्ये अकॅडमीचे मुलं भरती झालेत आतापर्यंत?
सर, बऱ्याचदा असं होतं की एक जाहिरात करताना वेगळ्या पद्धतीने मेथडने केली जाते, परंतु मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून खरं सांगेल की पाठीमागच्या ज्यावेळेस आकांक्षा ज्या बॅचला भरती झाली दोन हजार तेवीस चोवीसची बॅच होती, त्या बॅचमध्ये माझ्याकडे फक्त दीडशे विद्यार्थी होते. कारण ह्या कॅम्पसचं नव्याने काम चालू होतं, एक वर्षाचा गॅप घेऊन आम्ही बॅच चालू केली होती.
आणि बऱ्यापैकी फ्लोमधनं मुलं तुटलेली होती. जी साडेतीनशे चारशे मुलं असायची ती दीडशेच मुलं होती. आणि अभिमान या गोष्टीचा आहे की दीडशेपैकी एकशे बारा विद्यार्थी पोलीस दलामध्ये, आर्मीमध्ये भरती झाले. याचा खूप मोठा अभिमान आहे की हा रेशो जर पाहिला तर हा सेवन्टी फाय टू एटी पर्सेंटचा रेशो आहे. हा खूप मोठा रेशो आहे स्पर्धा परीक्षेमधला.
आणि काही मुलं असे आहेत की ते घरीच सराव करतात किंवा काही मार्गदर्शनाची गरज असते, तर एक शिक्षक म्हणून तुम्ही त्यांना काय मार्गदर्शन कराल किंवा काय त्यांना सांग संदेश द्याल?
सर, खरं तर आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया राबवली जाते. कालच राज्य शासनाचं त्या पद्धतीने त्याच्यावरती शि शिक्कामोर्तब झालं की या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपल्याला पोलीस भरती राबवायची. साधारणतः तेरा हजार पदं महाराष्ट्र राज्य राज्य सरकार या ठिकाणी राबवते पोलीस भरती. तर मी मु विद्यार्थ्यांना एकच सांगू इच्छितो की आजकाल खूप साऱ्या अकॅडमी मार्केटमध्ये आहेत, ते गाईडलाईन विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही करतात, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांची फसवणूकही त्या ठिकाणी होत असते. तर असं न करता विद्यार्थ्यांनी एखादी अकॅडमी चॉईस करताना त्या अकॅडमीचं मैदान, त्या अकॅडमीचं असणारे क्लासरूम, त्या ठिकाणी शिकवणारे शिक्षक, ग्राउंड घेण्याची पद्धत या ठिकाणी प्रथमतः जाऊन त्या ठिकाणी पूर्ण शहानिशा करणं खूप गरजेचं आहे. सर, अकॅडमी खूप आहेत मार्केटमध्ये, का असं विद्यार्थ्यांची फसवणूक होऊ नये ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि महाराष्ट्रातील तरुणाईला तर मी एक सांगू इच्छितो की जर तुम्हाला पोलीस भरती किंवा इतर सरळ सेवांमध्ये जर स्वतःचं नशीब आजमावायचं असेल, तुम्हाला जर मेहनत करायची असेल, मार्गदर्शन हवं असेल तर सूर्या अकॅडमीची दालनं तुमच्यासाठी सदैव उघडी आहेत. तुम्ही केव्हाही या. गरजू गोरगरीब विद्यार्थ्यांना शंभर टक्के या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाईल. त्यांना कमी फी दरामध्ये सुद्धा त्यांना आपण या ठिकाणी शिकवण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि सूर्या अकॅडमी विद्यार्थ्यांच्या यशामध्ये नक्कीच सूर्या अकॅडमीचा हा खूप मोठा वाटा असेल.